नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण भुरका म्हणजेच तळलेली चटणी कशी करायची ती बघत आहोत. त्यासाठी इथं स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतली, आठ ते दहा लसूण पाकळ्यांची पेस्ट केली आणि तीन चमचे भरून तेल, इथं तेल गरम करून फोडणी तयार केली. प्रत्येकी अर्धा चमचा जिरे आणि मोहरी असं घेतलं प्रमाण. आता इथं तयार केलेली लसूण पेस्ट घातली आहे. छान फ्राय करून घ्यायची गुलाबी रंगाला येईपर्यंत, म्हणजे आपली चटणी फार चविष्ट तयार होते. आता इथं आपण बारीक चिरलेली कोथिंबीर तीसुद्धा छान कुरकुरीत तयार होईल इथपर्यंत फ्राय करायची. त्याच्यानंतर भाजलेल्या दाण्याचा कूट दोन चमचे हा सुद्धा छान फ्राय करून घ्यायचा. हे तिन्ही पण मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. आता या स्टेजला इथं गॅस बंद करायचा आणि मिनिटभर सगळं फ्राय करायचं. त्याच्यानंतर अंबारी लाल तिखट तेजवालं आणि अंबारीच काश्मीरी लाल तिखट असं एक एक चमचा घेऊन आणि चवीनुसार मीठ घालायचं. हे छान मिनिटभर असं फ्राय करत राहायचं, म्हणजे आपली चटणीची चव द्विगुणित होते आणि कुरकुरीत होते, जेणेकरून आपल्या जेवणाची चव या चटणीमुळे वाढेल. या पद्धतीने मस्त इथं तयार आहे आपली तळलेली चटणी. नक्की करून बघा. आता इथं एक कप साखर ही मिक्सरला बारीक करून घ्यायची या प्रकारे. हे पहा, अशी मस्त अशी बारीक झाली आहे. आता आपण चार चमचे गव्हाचं पीठ घेतोय, तुम्ही इथं कपाने घेऊ शकता. चार जणांसाठी दशम्या करते. आता इथं वन फोर्थ चमचा मीठ घातलं आहे आणि आपण दळून घेतलेली साखर एक कप पूर्ण यामध्ये घालते. मस्त. आता दोन चमचे तेल आणि एक चमचा साजूक तूप असं सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं. सगळं एकजीव होईपर्यंत छान, म्हणजे आपल्या दशम्यांची चव खूप छान होते आणि मऊसूत अशा दशम्या आपल्या तयार होतात. या प्रवासासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. आता पंढरीची वारी निघालेली आहे, त्यावेळेस या कर करताना सोप्या जाईल. या दशम्या चार ते पाच दिवस राहू शकतात. आता इथं वरून तेल लावून घेतलं आहे या पद्धतीने मस्त. हा आपला गोळा तयार करून झाला आहे. आता थोडंसं ला वरून लावायसाठी गव्हाचं पीठ घेते. तर छोटे छोटे गोळे करून पिठामध्ये घोळवून घेऊयात या पद्धतीने मस्त. आता इथं आपण एक दशमी लाटून घेऊयात. मध्यम आकाराची, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, अशी लाटायची. म्हणजे भाजतानाही खूप छान भाजून तयार होती या पद्धतीने लाटली तर. हे पहा अशी, वाव. आता ही लाटून तयार आहे. मी एकीकडे तवा गरम करायला ठेवला आहे. आता ही तव्यावर घेऊयात या पद्धतीने. आता एकीकडून झालं की याला तेल लावायचं वरून असं. हे तेल दोन्ही साईडनी लावून घ्यायचं, म्हणजे छान करपूस दशमी भाजून तयार होते. या साईडनी पण छान तेल लावून घेऊयात आणि असं दाबून दाबून भाजून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून दशमी भाजल्या जाते, मध्ये कच्ची राहत नाही. वा, अशी गुलाबी चट्टे पडेपर्यंत मस्त नक्की करून बघा ही दशमी. आता ही भाजून तयार आहे. तळलेली चटणी आणि दशमी अप्रतिम चव लागते. सोबत बेसन केलं आहे. मस्त खा आणि स्वस्थ राहा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.